नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील कांदा बाजार भाव. तर नेमकं आज कोणत्या बाजार समितीमध्ये मिळाला आहे कांद्याला अधिक दर, चला तर पाहूया. बाजार समिती कोल्हापूर, आवक 2130 क्विंटल, किमान दर 1000, कमाल दर 3400, सर्वसाधारण दर 2200. बाजार समिती अकोला, 185 क्विंटल आवक, किमान दर 1800, कमाल दर 2600, सर्वसाधारण दर 2200. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद, आवक 2614 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 2500, सर्वसाधारण दर 1500. बाजार समिती चंद्रपूर गंजवड, आवक 400 क्विंटल, किमान दर 2000, कमाल दर 2600, सर्वसाधारण दर 2300. तसेच बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक 8933 क्विंटल, किमान दर 1100, कमाल दर 2800, सर्वसाधारण दर 1950. तसेच बाजार समिती खेड चाकण, आवक 250 क्विंटल, किमान दर 1500, कमाल दर 2500, सर्वसाधारण दर 2200 रुपये. तसेच बाजार समिती सातारा, 237 क्विंटल आवक, किमान दर 1000, कमाल दर 2800 रुपये, सर्वसाधारण दर 1900 रुपये. बाजार समिती येवला, आवक 7000 क्विंटल, किमान दर 5500, कमाल दर 2461, सर्वसाधारण दर 2000. बाजार समिती येवला अंदरसूल, 2000 क्विंटल आवक, किमान दर 1000, कमाल दर 2401, सर्वसाधारण दर 2050. बाजार समिती धुळे, 833 क्विंटल आवक, किमान दर 350, कमाल दर 2290, सर्वसाधारण दर 1380. बाजार समिती लासलगाव, आवक 11,490 क्विंटल, किमान दर 1000, कमाल दर 2695, सर्वसाधारण दर 2370 रुपये. बाजार समिती सिन्नर नायगाव, 371 क्विंटल आवक, किमान दर 500, कमाल दर 2381, सर्वसाधारण दर 2150. बाजार समिती कळवण, आवक 2825 क्विंटल, किमान दर 1375, कमाल दर 2705, तर सर्वसाधारण दर 2250 रुपये. बाजार समिती चांदवड, आवक 11,200 क्विंटल, किमान दर 1000, कमाल दर 2700, सर्वसाधारण दर 2080. तसेच बाजार समिती मनमाड, 5000 क्विंटल आवक, किमान दर 400, कमाल दर 2605, सर्वसाधारण दर 2100. बाजार समिती भुसावळ, 14 क्विंटल आवक झालेली असून किमान दर 1500, कमाल दर 2000, सर्वसाधारण दर 1800. तसेच बाजार समिती सांगली फळभाज्या मार्केट, आवक 2763 क्विंटल, किमान दर 1200, कमाल दर 3000, सर्वसाधारण दर 2100 रुपये. शेतकरी मित्रांनो, कोणत्या बाजार समितीमध्ये आज अधिक दर मिळाला आहे नक्की कमेंटमध्ये कळवा व आणखी कोणत्या बाजार समितीचा भाव तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मिळायला पाहिजे हे देखील कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलला लाईक, फॉलो, शेअर, सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की करून घ्या. धन्यवाद.